ब्रेकनंतर पाहूया, आज साताऱ्यातल्या पाटणमध्ये राष्ट्रवादीची प्रचारसभा झाली आणि या प्रचारसभेसाठी शरद पवार उपस्थित होते. या सभेत त्यांनी भाजपच्या जाहिरातींवर आक्षेप नोंदवला. भाजपच्या जाहिराती महाराष्ट्राचा अपमान करतायत अशी टीका शरद पवार यांनी केली आहे. पाटणनंतर त्यांची वाईमध्ये सभा आहे.
त्या काळामध्ये मी टेलिव्हिजनवर काही भाजपच्या जाहिराती बघतो आणि त्या जाहिरातीत असं दाखवतात की महाराष्ट्र एक अत्यंत वाईट राज्य. मला समजत नाही महाराष्ट्राची बदनामी का करतात त्या पद्धतीने. तुम्हाला मतं मागायची असतील तर कार्यक्रमाच्या माध्यमातून मतं मागा, पण महाराष्ट्र एक उद्ध्वस्त झालेले राज्य अशा प्रकारची भूमिका मांडण्याचा प्रयत्न आज त्या जाहिरातीच्या माध्यमातून केला जातो. हा एका दृष्टीने महाराष्ट्राचा अपमान आहे, महाराष्ट्राची बेइज्जत आहे. आपण महाराष्ट्राची बेइज्जत करणारे लोक नाही, आपण महाराष्ट्राची इज्जत वाढवणारे लोक.
आणि यानंतर टी टाइम बुलेटिनमध्ये वेळ झाली एका ब्रेकची. पहा फक्त IBN Lokmat.